विजेच्या धक्क्याने दोन बैलांचा मृत्यू, शेतकरी बचावला. दीपक गोसावी. नंदुरबार जिल्ह्यात असलेल्या नवापूर तालुक्यातील घोगलपाडा फाटा येथे दिनांक 28 रोजी सकाळी घडलेल्या एका दुर्दैवी घटनेत विजेच्या धक्क्याने दोन बैलांचा जागीच मृत्यू झाला. मात्र शेतकरी रेवाजी वळवी हे थोडक्यात बचावले. रेवाजी वळवी हे आपल्या दोन बैलांसह शेतमजुरीसाठी जात असताना शेतातील रस्त्यात अचानक ट्रान्सफॉर्मरमधून करंट उतरला. या करंटच्या संपर्कात येताच दोन्ही बैल जागीच कोसळले आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अंदाजे 1,70,000 रुपये किंमतीचे हे बैल शेतकऱ्याच्या उदरनिर्वाहाचे साधन होते. या घटनेमुळे त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्याने डोळ्यात अश्रू आणत सांगितले, "बैलांसोबत मी सुद्धा मेलो असतो तर बरे झाले असते, आता मी कसा जगू?" घटनेला 3 तास उलटूनही महावितरण कंपनीचे कोणतेही वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी न पोहोचल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. स्थानिक सरपंच अविनाश गावित यांनी या घटनेवर चिंता व्यक्त केली. ते म्हणाले, "खांडबारा परिसरात अनेक शेतकऱ्यांचे शेती व घरांचे नुकसान झाले आहे. पंचनामे झाले असले तरी अद्याप मदत मिळालेली नाही. आता या शेतकऱ्याला खरंच मदत मिळणार का, असा प्रश्न आहे. या घटनेमुळे शेतकऱ्याच्या झालेल्या मोठ्या नुकसानीची दखल घेऊन शासनाने तातडीने मदत द्यावी, अशी मागणी ग्रामस्थ व स्थानिकांनी केली आहे.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. रेवाजी काटड्या वसावे हे घोगलपाड्याचे रहिवासी आहे. नेहमीप्रमाणे ते त्यांच्या उदरनिर्वाहासाठी बैल घेऊन दुसऱ्यांच्या शेतामध्ये मजुरीला जात असताना MSCBच्या भोंगळ कारभारामुळे तिथं त्यांना करंट लागला आणि ते बैल जागेवरती मृत्यू पावले. थोडक्यामध्ये रेवाजी दादा हे थोडक्यामध्ये वाचले. या MSCBच्या दुर्लक्षामुळे एका आदिवासीचा जीव गेला असता. तर आम्हाला शासनाला अशी विनंती आहे की लवकरात लवकर यांना तात्काळ आर्थिक मदत मिळावी, कारण की गरीब माणूस आहे, याचा उदरनिर्वाह बैलावरती चालत होता. काही शेती नाही त्याच्याकडे, दुसऱ्याच्या शेतामध्ये मजुरी करून ते त्याचं पोट भरत होते. तर शासनाची परिस्थिती अशी आहे, शासनाची परिस्थिती आहे की आम्ही किती अहवाल दिले आहे, घर जळून गेलं कोणाच्या, अजूनपर्यंत कोणाला आर्थिक मदत भेटत नाही. तर आम्हाला लोकांना आव्हान आहे या रेवाजी दादाला, आम्ही सुद्धा आर्थिक मदत करू, पण तुम्ही सुद्धा यांना आर्थिक मदत करावी अशी आमची विनंती आहे.